शेतकरी बांधव म्हणून तुम्ही हे विचारलं पाहिजे तुमच्या नेत्यांना फिरताना, दूध संघाची अवस्था काय. आज शेतीला पूरक उद्योगधंदा म्हणलं तर आपण दूध शेती बघतो. प्रत्येकाच्या आज दावणीला दोन दोन चार चार जर्सी आणि आपली दोन दोन बैल असतात सर्वसामान्य शेतकऱ्याला. दहा दिवसानं पगार येतो दुधाचा, त्याच्यावर आपलं मीठ मारची पाणी सगळं चालतं, रोजगार चालतो. मग ह्याचा विषय काय? कोणी बसवला दूध धंदा? कुठे गेला तुमचं दूध डेअरी? कुठे गेला दूध संघ? त्याच पद्धतीचं जिल्हा मध्यवर्ती बँक, काय झालं जिल्हा मध्यवर्तीचं बँक? व्हेंटिलेटरवर बँक आहे, धाकधूक चालू आहे. मला सांगा, तुम्ही आज साठीच्या पुढचे बरेचसे आहेत, पस्तीशीच्या पुढचे बरेचसे आहेत. तुमच्या कुटुंबातल्या कुटुंब प्रमुखानं पाच पाच दहा दहा हजार रुपये त्या बँकेत फिक्स डिपॉझिट ठेवलेला आहे. मिळतात का पैसे? सांगा, मिळतात का पैसे तुमचे? मग हे कुणी वाटोळ केलं? हेच आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी एकदा इकडे थांबायचं आणि एकदा इकडे थांबायचं, दोघांनी एकमेकावर शिंतोडे मारायचे. वास्तव एकच आहे, हे तुम्हालाही माहित आहे. फक्त मी बोलतोय, मी फक्त बोलतोय. आलं लक्षात? ही काळूबाळूची लढाई आहे, हे ध्यानात ठेवा. एक तर जे असेल ते तुझ्या घरात, आणि तुझ्या घरात नसेल तर ते माझ्या घरात. तिसरा येता कामा नाही, तिसरा येता कामा नाही. गोरगरिबाच्या घराला आग लागली पाहिजे, तू सुखात झोपला पाहिजे, मी सुखात झोपला पाहिजे. मी वरडायचं माझा बाप मारला, ह्याला वरडायचं माझं काही संबंध नाही, मी एवढं उभा केलं, ह्यानं मातीत घातलं. एकाच लायकीचे सगळे. अरे तुमच्या घरातलं भांडण, तुमच्या घरातलं भांडण माझ्या शेतकऱ्याचे संसार तुम्ही रस्त्यावर का आणायला लागले? हे घरगुती भांडण आहे, तुमचं घरगुती भांडण माझ्या सर्व शेतकऱ्याला देशोधडीला लावलं तुम्ही. हे किती दिवस? एक वर्ष, दोन वर्ष, दहा वर्ष, बारा वर्ष, तीन तीन पिढ्या, पंधरा वर्ष. अरे माझ्या पोराला सुद्धा नातू झाला आता, आणि तुमचंच ऐकायचं का? आणि किती दिवस ऐकायचं? याचा कुठंतरी माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना जाब विचारला पाहिजे. आणि ज्या वेळेस जाब विचाराल त्यावेळेस एकच गोष्ट विचारली पाहिजे, विकासाचं काय? विकास. आमची लेकरं सन्मानानं माघारी कधी येतील? पुणे, मुंबई, ठाण्याला ती काय दोन घास साठी गेलेले आहेत, देशोधडीला लागलेत, त्यांचं काय? ते म्हणते आम्ही बी देशोधडीला लागलो. कसे कसे? आता ह्यांचे लेकरं बाळ पुणे मुंबईला थांबायला पाहिजे का? तुमचं रक्त पिऊन ज्या प्रॉपर्ट्या तिकडे केलेल्या आहेत त्या सांभाळायला पाहिजे नाही का? म्हणून ह्यांचे लेकरं बाळ तिकडं आणि आपले लेकरं बाळ, आपला बाप इथं शेतात राबतोय, त्याला एक दोन बाया कामाला लावल्या, दोन मजूर कामाला लावले, खतं आणायची, त्यासाठी पैसा द्यायचा म्हणून आपले लेकरं बाळ तिकडं दुसऱ्याचं छत्रंज उचलायला.